जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहरातील मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून सदरच्या रस्त्यांवर शालेय विद्यार्थी, यंत्रमाग कारखान्यांची वाहतूक या रस्त्याने होत असते. सदरचे शहरातील अनेक रस्ते विविध निधीतून मंजूर आहेत. वॉर्ड नंबर 13 मधील वदडी किराणा, लिंबू चौक, होसकल्ले हॉस्पिटल, चांदणी चौक, थोरात चौक ते विक्रमनगर, महासत्ता चौक ते थोरात चौक, गांधी कॅम्प, वेताळपेठ, होळीकट्टा ते गांधी पुतळा, नारायणपेठ, वखारबाग, मोठे तळे परिसर, तीनबत्ती ते पंचवटी टॉकीज, संग्राम चौक ते घोडकेनगर, गोकुळ चौक, कागवाडे मळा, श्री संत नामदेव मैदान परिसर. सद्यस्थितीत पावसाळ्याचा दिवस सुरू आहे. सदर रस्ता होण्यास विलंब होण्याची शक्यता असून सदर रस्त्यावर अपघात होण्याचं प्रमाण वाढलं आहे. जीवितहानी होण्याच्या अगोदर सदर रस्त्यावरील असणारे खड्ड्यांचे चांगल्या दर्जाचे पॅचवर्क तात्काळ करण्यात यावं अशी मागणी उमाकांत दाभोळे यांनी आयुक्त तथा प्रशासक सौ पल्लवी पाटील, इचलकरंजी महानगरपालिका इचलकरंजी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. सत्यमुख प्रतिनिधी उमाकांत दाभोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.